थोडक्यात आवळे मास्तरांबद्दल सांगायचं तात्पर्य म्हणजे गेली 50 ते 55 वर्ष
कृपया आपण सर्वांनी खुर्चीवर बसून घेण्याची कृपा करावी.
या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार विखे पाटील साहेब, आमचे स्नेही जुने मित्र आणि महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सामंत साहेब, हा जो पुरस्कार अमोल भाऊंनी दिला आहे तो कुणाला द्यायला पाहिजे? ज्यांनी आपले 55 ते 65 वर्ष, आज त्यांचं वय 80 आहे आवळे मास्तरांचं, जशी वगनाट्याची संकल्पना त्यांनी लिहिली, अनेक वगनाट्य लिहिली आणि खलनायकांच्या भूमिका केल्या. मी लहानपणापासून त्यांचा चाहता होतो, परंतु तमाशा परंपरेत आणि लोककलेच्या क्षेत्रामध्ये कार्य करत असताना कुणाला हा पुरस्कार दिला जावा? आवळे मास्तरसारखे अनेक उपेक्षित लोककलावंत आहेत तमाशा क्षेत्रातली किंवा वेगवेगळ्या लोककलेच्या परंपरेतली, पण त्यातल्या त्यात आवळे मास्तरांचं योगदान पाहता संगमनेरच्या भूमीमध्ये हा पुरस्कार दिला जातोय आणि याच भूमीमध्ये त्यांनी आपली 35 वर्ष घालवलेली आहे. कारण ही संत तंत आणि पंतांची भूमी आहे. इथे गुलाबबाई संगमनेरकर असतील, कांताबाई सातारकर असतील, विठ्ठल उमप असतील, या सगळ्या कलावंतांबरोबर आवळे मास्तरसुद्धा याच भूमीचा एक भाग होता आणि म्हणून या पुरस्कारासाठी त्यांना निवडलं गेलं. मी माझं उरकून घेतो आत्ताच, कारण साहेबांना जायचं आहे. मी गाणं म्हणतो आणि थांबतो. बाजीराव मस्तानीमधलं गाणं म्हणतो. नभातून आली अप्सरा, हे नभातून आली अप्सरा, अशी सुंदर साज सजवून आली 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 ग आली, केसामध्ये माळला गजरा, लोकांच्या नजरा खिळल्या तिच्यावर. आली ग आली, दुनियाची प्यारी तू आगनारी हरणी ग, आगनारी सुंदरा, आली ग आली, महाराणी ग आली, जी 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 जी, नजर जो तेरी लागे, मैं दीवानी हो गई, मैं दीवानी, हाँ दीवानी मस्तानी हो गई. धन्यवाद.
तमाशा हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव, हे वैभव जपणारी, फुलवणारी जी मोजकी जाणती कलावंत मंडळी या महाराष्ट्रात आहेत, त्यातील हिऱ्यासारखं लखलखणारं आपलं नाव.
मास्तर म्हणतात ना, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण मिळत नाही, तसे आपल्याही जीवनात असंख्य टाकीचे घाव आपण सोसले. बालपणी आईचं छत्र हरपलं, गरिबीचे अगणित चटके सोसावे लागले, तरीही आपण नेटानं शिक्षण घेत राहिला. वाई तालुक्यातल्या जाम ह्या छोट्याशा गावातल्या
च्या दृष्टीने अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट अशी, ज्येष्ठ तमाशा कलावंत स्वर्गीय कांताबाई सातारकर यांच्या स्मरणार्थ यंदा देण्यात येणाऱ्या लोककलारत्न पुरस्कार वितरण सोहळा आज राज्याचे उद्योग तथा मराठी भाषा विभागाचे मंत्री माननीय उदयजी सामंत आणि माझे मार्गदर्शक जलसंपदा तथा पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सह मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. प्रथमतः मी व्यासपीठावर आणि व्यासपीठाच्या समोर बसलेल्या सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींचं मनापासून स्वागत करतो. संगमनेर तालुक्याला कला, साहित्य आणि सांस्कृतिक परंपरेचा समृद्ध वारसा लाभला आहे. कवी अनंत फंदीपासून ते शाहीर विठ्ठल उमाबापर्यंत आणि तमाशा कलावंत स्वर्गीय पवळा भालेराव यांच्यापासून तर ते कांताबाई सातारकर यांच्यासारख्या दिग्गज कलाकाराची ही भूमी आहे. या भूमिपुत्रांनी महाराष्ट्राच्या कला परंपरेला समृद्ध करताना तालुक्याचा नावलौकिक मोठा केला. त्यांच्या कार्याची माहिती नव्या पिढीला व्हावी या उद्देशाने प्रत्येक भूमिपुत्राच्या नावाने एक पुरस्कार दरवर्षी देण्याचा निर्णय केला आहे. आज स्वर्गीय कांताबाई सातारकर यांच्या नावाने देण्यात येणारा पहिला पुरस्कार ज्येष्ठ तमाशा कलावंत आणि वगनाट्य लेखक मान्य कोंडीराम आवळे मास्तर यांना देण्याचा निर्णय केला आहे. कला क्षेत्रातील जाणकार अभ्यासक मान्य गणेश चंदन शिवे यांच्या अध्यक्षतेखाली निवड समितीने त्यांच्या नावाची शिफारस केली. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील असलेले मान्य कोंडीराम आवळे मास्तर 1973 पासून रंगभूमीवर तमाशा कलेसाठी काम करीत आहे. या संगमनेरच्या भूमीमध्ये त्यांनी गेले कित्येक वर्ष वास्तव केलं. हे मला काल त्यांनी संगमनेरला आल्यानंतर 22 वर्ष संगमनेरमध्ये मी वास्तव केलं आहे असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मला सुद्धा माझा ऊर भरून आला का आपल्या संगमनेरसारख्या ठिकाणी आज एवढी कलावंतांची, कलाकारांची खाण असताना आज त्यांचा सन्मान करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. त्या दृष्टीने आपण हा एक निर्णय घेतला होता. अतिशय खडतर आणि आव्हानात्मक परिस्थितीत तमाशा कलेचा समृद्ध वारसा जोपासण्याचं काम आवळे मास्तर यांनी केल्यामुळेच त्यांचा स्वर्गीय कांताबाई सातारकर यांच्या नावाने देण्यात येणारा पहिला पुरस्कार देताना आम्हाला सर्वांना अतिशय आनंद होत आहे, आमचा ऊर भरून येत आहे. या
की खरोखरच माझं ऊर भरून आलं आहे. माझ्या आयुष्य वर्षातला आनंदाचा क्षण आज आहे आणि आज तो थोड्या मोठ्यांच्या सहवासात उद्योगमंत्री माननीय उदयजी सावंत, विखे पाटील, खताळ साहेब, आमच्या कलेवर अत्यंत प्रेम करणारे चंदन शिवे सर, खरोखरच या सर्वांच्या उपस्थितीत मला सन्मानित करताना माझं खरोखरच ऊर भरून आलंय. कारण लहानपणीच आई वारली, मायेचा कोणी पाठीवर हात फिरवला नाही, परंतु ही सर्व मंडळी माझी आई आहे, कांताबाई माझी आई आहे. त्याच्या पुरस्कारानं आज मला सन्मानित केलं जात आहे, हे मी स्वतःचं भाग्य समजतो. त्या मंडळीनं मला घडवलं. 1973 साली मी या तमाशा क्षेत्रात आलो, काहीच माहीत नव्हतं. पण 1976 साली ज्यावेळी मी कांताबाई सातारकर लोकनाट्य तमाशा मंडळात आलो, त्यावेळी बाईंनी मला कसं चालावं, कसं बोलावं, कसं शब्दफेक करावी हे अत्यंत चांगल्या रीतीने शिकवलं. आज मी तुमच्यासमोर उभा आहे तर कांताबाईचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. शिवाय त्यांच्या ज्यावेळी त्यांनी संन्यास घेतला आणि स्टेज सोडलं, त्यावेळी मास्टर रघुवीर खेडकर यांनी मला चांगलं सांभाळलं, फार मोठा आनंद वाटला. आणि हा पुरस्कार देताना माझे जीवाचे जिवलग मित्र नव्हे, अगदी माझ्या खूप आणि खूप प्रेम करणारे माननीय गणेश चंदन शिवे सर यांनी आता मी त्यांना सांगितलं की आता यापुढं मरण आलं तरी चालेल, मला तुमच्या हातून सर्वांच्या हातून मला पुरस्कृत झालं, मला मन माझं वरून भरून आलं, समाधान वाटलं. त्याचप्रमाणे सगळ्या व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांचं मी स्वागत करतो. खताळ साहेबांचं, विखे पाटील साहेबांचं, उदय सावंत साहेबांचं मी आनंद व्यक्त करतो, त्यांना म्हणजे समाधान व्यक्त करतो यांच्या उपस्थितीत. त्याचप्रमाणे माझ्यावर प्रेम करणारे माझे काही मित्र आलेत, त्याच्यामध्ये भाऊसाहेब गिरी असतील, दिलीप खांकाळ असतील. परवाच एक यातना नावाचा चित्रपट, लघुचित्रपट सादर केला, त्यात माझ्या धर्मपत्नीची भूमिका साकार केलेली माझी भगिनी माननीय सौभाग्यवती अलका जोगदंड असतील.
सगळे मान्यवर असतील, माझे भाचे असतील, माझा मुलगा असेल, माझी अर्धांगी असेल, कारण कुठलाही एक पुरुष ज्यावेळी उभा राहतो त्याच्या पाठीमागं एखादी धैर्यवान स्त्री उभी असते. माझ्या बायकोनं खरोखरच मला साथ दिली आणि म्हणून मी आज इथपर्यंत उभा आहे. तिने जर नको म्हटलं असतं तर मला काही सादर करता आलं असतं. आज तुमच्यासमोर आनंद व्यक्त करताना मला काय बोलावं हेच काही सुचत नाही, परंतु ते सर्वांनी माझ्यावर जे प्रेम केलं, माझ्या कातड्याचा जोडा तरी तुमच्या पायात शिवून टाकला तरी ते तुमचे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. खूप आणि खूप आभार मानतो सगळ्यांचे. आणि आता काय माझं ऊर भरून आले, मला काय बोलावं हे सुचत नाही. मान्यवरांचं काही एखादंच नाव चुकलं असेल माफ करा मला, कारण मी रात्री खताळ साहेबांना सुद्धा बोललो, माझ्या जीवनातला हा फार आणि फार मोठा सत्कार आहे, कारण हा पहिलाच पुरस्कार मला मिळतोय तोही कांताबाईच्या नावाने. यापेक्षा मी दुसरं काय व्यक्त करू शकतो? मला हे माझ्या दुःखाचे असू नाही, ते आनंदाचे असू आहेत, आनंद असू आहेत माझे. मला कांताबाईने घडवलं, परमेश्वरच्या मृतात मला शांती देऊ. रुग्णांना काय अनपेक्षित कारणामुळे हजर राहता आलं नाही, त्यांनाही माझा आशीर्वाद, त्यांना बाळराजा म्हणून मी स्वीकारतो म्हणतो. त्याचप्रमाणे विलास गायकवाड हे माझ्यावर खूप प्रेम करणाऱ्या या संगमनेरचे आहे. ते संगमनेर ही माझी कर्मभूमी आहे. जन्मभूमी जरी जाम असेल तरी कर्मभूमी माझी संगमनेर आहे हे मला ठोकून सांगावंसं वाटतं, कारण इथं मी घडलो, इथं राहिलो, वाढलो, इथं शिकलो. तमाशा काय असतं ते इथं मला शिकवलं गेलं, म्हणून ही माझी कर्मभूमी आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. बंधनो, पुष्कळसं बोलायचं होतं. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे मी स्वागत करतो. आता एकच बोलायचं आहे की परिस्थिती नाजूक आहे, मिळणारं मानधन अपुरं पडतंय, त्यात मला 3,500च्या गोळ्या लागतात, माझं वय वर्ष 80 आहे, तर त्या थोडीशी साहेबांनी सांगून आमच्या मानधनात काहीतरी वाढ करावी एवढीच विनंती आहे, कारण पुरत नाही तर मानधन हे सुद्धा.
आणि मी हा जो ट्रॅक लागलेला आहे याच्यामध्ये गायलो पण आमचाच आवाज दाबला गेला. चल चल.
महाराष्ट्र माझा
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
गर्जा
भीती आम्हा तुझी गुढी गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, गरजतो सिंह गरजतो, सह्याद्रीचा.